सचिनच्या सोबत
काय वाटतं तुम्हाला, मच्छी कावेल काय?
म्हणजे काय समझ लोग इशारा काफी पकडने वाले को.
आमचा मग मास्टर हेड अथर्व भेटणार मच्छी
तुम्हाला काय वाटतं?
मच्छी भेटणार.
आपची. तुम्ही फक्त वाट बघित राहा आणि शांत राहा.
चले का?
शांत राहायला लागतं.
बघा आता मच्छी बघायला जात आहे. <laughs> माझा नको दाखवू, तिकडे बघ.
या आमचे कुलाल मालक.
हे आमचे चौघ जण मच्छी पागणारे आहे.
मानवड्या पाण्यात जातात.
बघा आता कसे पाकतील आणि आणतील चार मच्छी.
वागले आले समुद्राला म्हणून बुटं घालून गेलेत.
मी याला दिसायला पाहिजे ना. ते पायाखाली खूप जणांचे लागल कामाला. इधर टेंट लगाए. हे तुझं गेलं कमरे एवढ्या पाण्यात, तो बघ गेलं कमरे एवढ्या पाण्यात. अरे गेलं कमरे एवढ्या पाण्यात.
शांत.
हे बघा कमरे एवढ्या पाण्यात गेला आहे. आता कांदा सोडित आहे वक्का. लय सारा कांदा सोडित आहे. मग हा बोलतो तो समजेल कांदा सोडत आहे काय सोडत आहे.
ते असा दोघे इकडे जातील, दोघे तिकडे जातील दोघे.
आता कांदा सोडायचा प्रयत्न चालू आहे. इकडे आपली जिंदार आहे. आपण नंतर जाऊ, मी पण जाणार आहे नंतर.
गप राहा, शांत राहा.
तू आलास की मी आता नंतर.
कधी कुठं? पाण्यात पाण्यात पाण्यात.
हे बघ, हे तू बघ काय बोलतात आहे. ते काय रे बोलतो? हो व्हिडिओ पार, व्हिडिओ पार. नेमकं बघा. सात सुराने केली प्रार्थना राया. बघा इथे इकडे दोघ जण गेले, इकडे दोघ जण गेले. मी फिरायला येते तर कांदा घेऊन आले. उद्या पार्टी करणार ना उद्या बुधवारी.
याचा काय आम्ही त्यांच्याकडे बघा, ते बघा आमचा मित्र भेटलाय वाटतं मोठाच, असं मला वाटतंय भेटलाय ना,
मच्छी गावले वाटते, बोल वाटते, बघूया.
असं मला वाटतंय. आता बघूया काय भेटलाय का नाही.
ते बाहेर येतील तेव्हा बघू आपण, थोड्याच वेळात आपल्याला समजेल.
ही बघा आमची कोकणची शान.
तर ते आलेले वडून, बघूया आता थोड्याच वेळात समजेल आपल्याला मच्छी गावली आहे का नाही.
जवळ माझ्या आम्ही चालत जाऊ काय?
जा. तर हे आलेले आहेत, बघूया आपण जायला पाहिजे आता, मच्छी गावली काय बघूया. तो चांगला करतोय तिकडे बघा.
हात करा मेलं. ते बघा इथे मच्छी भेटत आहे.
जा बघ तिकडे, जा जा जा, मच्छी गावले वाटते,
इथे आहे एकदम चांगलं.
मच्छी गावले बोलतात आहे, बघूया
इथे मच्छी
काय मच्छी गावले आहेत का नाही.
पाहूया आता जाला काढल्यानंतर बाहेर.
बघूया मच्छी काय आहे का.
इथे मध्ये काहीतरी गावलं आहे, बघूया. आपल्याला कोकेरी गावले आहेत.
बघा काहीतरी गावलं आहे. <laughs> तो बाई तिकडे काय, तो बघ, तो बाई काय.
हा बघा, हा जेली फिश आहे. झाला तर वडलीन काढलेला आहे. मच्छी गावले थोडी, पण गुलबा आहे ना,
हा बघा गुलबा,
यांना गुलबा बोलतात त्याला.
चला
लागलो का खाज लागते आपल्याला, भरपूर
हा बघा,
खाज लागते. हा लागला का पायाला जाम खाज लागते, म्हणजे फोडी उठतात.
हा बघा, हा बघा, हा बघा असं आहे गुलबा.
हा गुलबा आहे.
आणि हे मुक्तो.
मच्छी गावल्या थोडीफार, मच्छी पुढे पळाली आहे.
हे चल तू गुंडायचं. तू गुंडू.
हा बघा, इथे खरबा गावलाय. इथे मच्छी, आमचे मित्र मच्छी सोडत आहे. काय भेटलं या?
कोकिटी कोकिरू. हे बघा, हे ले जिवंत बने बघा ते.
ही आपल्याला लेप,
ह्या बांगड्याचाच प्रकार आहे. आपण
कोके.
हा बांगड्याचा प्रकार आहे बोलतात. ही गडी काय गावलाय?
आपला पैसा गोला पैसा.
पैसा, याला पैसे बोलतात.
पैसा झाला मोठा.
पसंग ये मैसा पैसा.
पैसा पैसा
एवढाच.
एवढाच.
एवढ्याच गावल्या, पुढे मच्छी गेली. आता आम्ही इथं कट करतो.